नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे उपवासाचा क्रंची टेस्टी असा स्नॅक्स. त्यासाठी तुम्हाला काही वेगळी तयारी करायची नाही आहे, साबुदाणा भिजवायची गरज नाही आहे. तुम्ही वेळेला पण हा पदार्थ करू शकता आणि दुपारच्या वेळेला तुम्हाला नाश्त्यासाठी हा पदार्थ उपवासाच्या दिवशी खाता येईल किंवा तुम्ही कुठे ऑफिसला जाल त्या दिवशी उपवास असेल तर मधल्या वेळेला चहाबरोबर हा क्रंची स्नॅक्स तुम्हाला खायला खूप आवडेल. तर आपण आता सुरुवात करू रेसिपीला. आपण इथे घेतलं आहे भाजलेल्या साबुदाण्याचं पीठ करून घेतलं आहे. साबुदाणा भाजून त्याचं पीठ करून घेतलं आहे, ते एक वाटी घेतो आहे आपण. राजगिरा भाजून त्याचं पीठ करून घेतलं आहे, ते 1 टेबलस्पून. हे थोडंसं भाजलेलं खोबरं आहे, क्रश बारीक करून घेतलं आहे हातानेच, हे भाजलेलं खोबरं. हे जिरे आहेत बारीक क्रश केलेले. हा कच्चा बटाटा साल न काढता किसून घेतला आहे. 2 मीडियम साईजचे बटाटे किसून घेतले. तिखट घालू आपण. मिरची आपण बारीक चिरून घेऊ. आधी मिरचीला असा कट दिला कात्रीने, 4 कट दिले उभे आणि मग आता त्यामुळे त्याचे छान बारीक तुकडे होतात. नाहीतर तुम्ही मिक्सरमध्ये पण क्रश करा. ही क्रश करून मिरची घातली ना की खूप छान मिक्स होते सगळ्या पदार्थामध्ये, सगळ्या मिश्रणात, आणि मग टेस्ट चांगली लागते. मिरची मी कमी घालते, 2च छोट्या तिखट आहेत, कारण तिखट पण घातलं आहे, त्यामुळे मिरची तिखट मिरची आणि कमी घातली त्यामुळे. आता मीठ घालू आपण. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेऊ छान. पाणी खूप कमी वापरायचं आहे कारण बटाट्याचा ओलावा आहे. थोडं थोडं घालत आपण मिक्स करून बघायचं. माझ्याकडे हा मोल्ड आहे, ह्या मोल्डला पाणी लावायचं आधी आणि मग त्यात हे मिश्रण आधी गोल आकार करायचा.
आणि मग ह्या मोल्डमध्ये ठेवून शेप देणार. तुमच्याकडे मोल्ड असतील तर मोल्डमध्ये करा वेगळ्या शेपचे, नाहीतर हाताने पण करता येतं. हाताने साधे चपटे गोल करा. आपण असे मोल्डमध्ये करायचं असेल तुम्हाला तर मोल्डमध्ये घातल्यावर आधी मोल्डला पाणी लावून चांगलं प्रेस करा. हे आपले शेप देऊन तयार आहेत. पॅटीस म्हणता येईल याला, कटलेट पॅटीस. आता आपण फ्राय करू, शॅलो फ्राय करणार आहे. आपण तव्यावर तेल घातलंय. तुम्ही साजूक तूप पण वापरू शकता उपासाला म्हणून, किंवा शेंगदाणा तेल. मी शेंगदाणा तेल वापरते. आता आपण फ्राय करायला ठेवू. सबस्क्राईब. हा उपासाचा स्नॅक्सचा पदार्थ, हे कटलेट तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि मी याआधी पण उपासाचे स्नॅक्सचे पदार्थ केलेत. उपासाची शेव, उपासाची शंकरपाळी, उपासाचा बर्गर, उपासाचा शिरा, असे मी उपासाचे अजूनही स्नॅक्सचे पदार्थाचे रेसिपीज मी शेअर केल्यात. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजचे जे कटलेट आहेत त्यासाठी तुम्ही साबुदाणा भाजून त्याचं पीठ, आणि राजगिरा भाजून त्याचं पीठ करून ठेवू शकता आणि तुम्ही ते भिजवून त्याचे कटलेटचे शेप देऊन तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही वेळेला करू शकता. तुम्हाला सकाळी जर ऑफिसला जायचं आहे तर तेव्हा तुम्ही हे भिजवून त्याचे कटलेटचे शेप करून तुम्ही ठेवून नंतर आल्यावर तुम्हाला फ्रेश असं करून खाता येईल असा हा स्नॅक्सचा पदार्थ आहे. तुम्हाला यासाठी काही तयारी जास्त करायची नाही आहे. तुम्ही महिनाभर आधी ही तयारी करू शकता, ही पिठं करून ठेवू शकता. त्यामुळे झटपट होणारा असा हा कटलेट तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.